अमरावती ग्रामीण पोलीस विभागाच्या 198 रिक्त पोलीस जागांकरिता रविवारी दुपारी 12 वाजता राम मेघे अभियांत्रिकी महाविद्यालय येथे शांततेत आणि शिस्तीत लेखी परीक्षा घेण्यात आली. 2110 उमेदवारांपैकी एकूण 2059 उमेदवारांनी लेखी परीक्षा दिली. लेखी परीक्षेच्या बंदोबस्तात अनेक पोलीस निरीक्षकसह पोलीस उपनिरीक्षक आणि शेकडो पोलीस कर्मचारी हजर होते. अमरावती ग्रामीण पोलीस विभागाच्या 198 रिक्त पोलीस जागांकरिता आधी मैदानी चाचणी घेण्यात आली. नंतर पात्र 2110 उमेदवारांची लेखी परीक्षा 28 जुलैला घेण्यात आली. ही लेखी परीक्षा बडनेरा मार्गावर असलेल्या राम मेघे अभियांत्रिकी विद्यालय येथे दुपारी 12 वाजता घेण्यात आली. अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षाकरिता पात्र 2110 उमेदवारांपैकी एकूण 2059 उमेदवार लेखी परीक्षेकरिता हजर होते. परीक्षेची वेळ आधी 11 वाजताची असताना सतत सुरू असलेल्या पावसाळ्यांमध्ये उमेदवारांना येणाऱ्या अडचणींचा सहानुभूतीपूर्वक विचार करून कोणताही उमेदवार परीक्षा देण्यापासून वंचित राहणार नाही याची विशेष काळजी अमरावती ग्रामीण पोलीस दलातर्फे घेण्यात आली. यामुळे लेखी परीक्षा दुपारी 12 वाजता घेण्यात आली. पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने पोलीस भरती लेखी परीक्षाकरिता पोलीस उपनिरीक्षक 2, पोलीस निरीक्षक 14, पोलीस उपनिरीक्षक 80 असे एकूण 350 पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. लेखी परीक्षा शिस्तीत व सुरळीतपणे घेण्यात आली आहे. या परीक्षेचा निकाल अमरावती ग्रामीण पोलीस दलाचे अधिकृत संकेतस्थळावर लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. उमेदवारांना अमरावती ग्रामीण पोलीस दलाचे अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी कळविले आहे.